सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
दिवसानिमित्त शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेतर्फे त्यांच्या वाढदिवसामध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर दोन शब्द या ठिकाणी बोलावेसे वाटते. भटकर साहेबांचा आणि माझा परिचय फार जुना आहे, पण असे प्रत्यक्ष भेटलो नाही. तर आमची मुलगी आणि माझा मुलगा सुमेध शिंदे हे एका कॉलेजमध्ये होते. ते माझ्या घरी बरेचदा आले, पण मी ड्युटीवर असताना मिळालो नाही. आता खूप वेळ आहे, खूप छान असा आनंद वाटला आमच्या ताईंना भेटून, आमच्या मुला मुलींना भेटून. आणि म्हणून एका छोट्याशा रमाईच्या गीताने समारोप करूया. माझ्या रमाने का लुगड्यावर, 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 रमाने का लुगड्यावर दिवस काढले रमा.
त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं की आता काय करावं. रमाईला वाटलं माझ्या मामाचं काम करायची आणि मामीला सुद्धा मदत करायची. असं हे लहानसं लेकरू ते मोठं झालं. मामीचे एक आवडतीच होती रामू आणि मामाची सुद्धा. एक दिवस अचानक थोडे मोठे झाल्यावर, थोडे म्हणजे 5-6 महिने गेल्याच्या नंतर ती रमाई पूर्ण 9 वर्षाची झाली आणि तिचे मामा तिला एक दिवस बाजारामध्ये घेऊन गेले. बाजारामध्ये घेऊन गेले सोबत हातोनात एका कसे ते गेले. तिकडून रामजी बाबा त्या ठिकाणी त्या बाजारामध्ये आले होते आणि त्यांनी त्या मुलीला बघितलं बाजारामध्ये आणि त्या गोविंदपूरकरांना म्हणतात की कोणाची मुलगी आहे हो? गोविंदपूरकर म्हणे, ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, पण तिला आई नाही आणि वडील नाही. रामजी बाबा म्हणतात, तुझं नाव काय? माझं नाव राम. असं ते म्हणले. आणि रामबाबा म्हणले, मी आपलं नाव सांगितलं. रामजी बाबांना खूप आवडले. काळामध्ये भीमराव मॅट्रिक झालेले होते. नवा वर्ग पास झाले, मॅट्रिकमध्ये होते आणि त्या काळामध्ये लहानपणी लग्न करण्याची ही सवय होती आणि तो काळ तसा होता. आणि म्हणून हे रमाईला वाटलं.
सुरू केलं होतं. त्याही आधी दोन मुली बघितल्या होत्या. थोडंसं साईडला तर त्यांच्या आधी दोन मुली यांनी पाहिल्या आणि दोन मुली पाहिल्याच्या नंतर यांनी त्यांना नकार दिला आणि रमाईला पसंत केलं. रमाईला पसंत केलं तेव्हा त्या लोकांनी मग काय पंचायत भरवली. आमच्या मुलीला होकार दिला, आमच्या मुली तुम्ही पसंत केल्या आणि आता तुम्ही नाही म्हणता, म्हणून त्यांनी पंचायत भरवली. सर्व लोक जमा झाले आणि त्या पंचायतीमध्ये रामजी बाबाकडून 5 रुपये दंड घेतला. किती घेतला? 5 रुपये दंड. त्या काळचे 5 रुपये 1800 मधले, आता तर 50,000 झाले आहे ना. 5 रुपये दंड त्यांनी भरून दिला आणि त्यांनी सांगितलं का त्या जरी तुमच्या मुली असतील परंतु मी पुन्हा त्या मुली माझ्याच समजेल आणि मी त्यांच्यासाठी एखादा मुलगा तुम्हाला पाहून देईल, तुम्ही काही टेन्शन घ्यायचं नाही. यांना रमाई पसंत आली. रमाई पसंत आल्याच्या नंतर गोविंदपूरकरांना म्हणतात का हो लग्न करता का मुलीचं? ते म्हणाले ठीक आहे बा, पाहू आता, नाहीतरी मुलगी 9 वर्षाची झालेली आहे, लग्न करायचंच आहे. आणि मग त्यांनी लग्नाची तारीख पक्की केली, लग्न ठरलं, गोष्टी सर्व झाल्या. आणि आता लग्न कुठं करायचं? त्यावेळेस असे AC hall होते का? AC hall होते? फार मोठमोठे असे आपण मंडपात तरी ते टाकू शकत होते का? तो काळ होता का तसा? नाही. आणि मग रामजी बाबांनी त्या गोविंदपूरकरांनी यांनी काय केलं, भायखेड्याचा मच्छी मार्केट त्या ठिकाणी लग्न करावं. बघा एवढ्या मोठ्या महामानवांचं लग्न कुठे? भायखेड्याच्या मच्छी मार्केटमध्ये झालं. आमच्या मुलांचं लग्न कुठं होते? AC हॉलमध्ये होते, लॉनमध्ये होते. नाही, घरी जरी मंडप टाकायचा असला तर किती मोठा मंडप टाकतो आपण, 50,000चा, 1 लाखापर्यंत मंडप राहतात मोठमोठ्यांच्या घरचे. परंतु या महामानवाचं लग्न त्या भायखेड्याच्या मच्छी मार्केट, त्या भायखेड्याच्या मच्छी मार्केटमध्ये मग लग्न कसं, दिवसभर त्यांनी त्या मच्छ्या विकल्या, तिथे दिवसभर तो घाण चालू झाली, त्यांनी ते धुवून काढलं आणि मग एका कोपऱ्यामध्ये नवरीकडचं वराड आणि एका कोपऱ्यामध्ये नवरदेवाचं वराड त्या ठिकाणी. आणि त्या दिवशी मग त्यांचं लग्न लागलं. आणि मग रमाई आणि भीमरावांचं लग्न झालं. त्या मच्छी मार्केटमध्ये बायका होत्या, तिथे लग्न झालं. तेव्हा लग्न रात्रभर चालू राहायचं, कारण दिवसाने त्यांना वेळच नव्हता. आणि मग जेव्हा सकाळी दुसऱ्या दिवशी रमाई जेव्हा आंबेडकरांच्या घरी गेली तेव्हा बाया म्हणतात, नाव घे ना ग रमाई, नाव घे नाही का, तेव्हा नाव घ्यायची पद्धत होती. तेव्हा रमाई आपल्या भाषेमध्ये काय म्हणते, कोवळी मुलगी, लहान वयाने छोटीशी, पाडलेल्या पोपटाला पेरू देते फिरून, पाडलेल्या पोपटाला पेरू देते फिरून, भीमरावांच्या नावाने कुंकू लेते फोडून. सर्व बायांनी मग टाळ्या वाजवल्या, छान झालं, छान झालं. वा वा, छोटीशी रमा असून किती सुंदर हिने नाव सांगितलेलं आहे. मग बाबासाहेबांना पाळी आली, छोट्याशा भीमरावावर पाळी आली. तेव्हा भीमराव म्हणतात, मला ते नाव घेता येत नाही बा. रामू म्हणून नाव सांगून दिलं, मोकळे झाले. आणि मग ते दोघे मग त्या आतमध्ये प्रवेश झाला त्यांचा. प्रवेश झाल्याच्या नंतर ह्या छोट्याशा रामूला रामजी बाबा काय म्हणतात बघा, मी जेव्हा सासा सुनांची तुम्हाला गोष्ट सांगते तेव्हा काही आमच्या सासूंना वाईट वाटते, सुनांना वाईट वाटते, पण वाईट नका वाटून घेऊ माझ्या भगिनींनो, मी तुम्हाला हात जोडून या रमाईचा इतिहास ऐका. या छोट्याशा रमाईला सासरे काय म्हणतात, रामजी बाबा, रामू मी तुझी निवड केली ग, तुझ्या आधी मी दोन पोरी पाहिल्या होत्या, परंतु रामू तू अशी वाग का मला असं कोणी म्हणता कामा नाही का काय रामजी बाबांची सून आहे. ते शब्द माता रमाईने, त्या छोट्याशा रमाईने आपल्या पदराच्या गाठीला बांधले. शेवटपर्यंत ते शब्द विसरली नाही आणि सासऱ्यांचा मान ठेवला. याला म्हणतात सूनबाई. ही छोटीशी रमा घरी आली. मग आत्या होती तिला, सासूबाई होती काय? पहा, भीमाईची सून रमाई, रमाईची सून मीराई. आता मीराबाई आहेत त्या. मीराबाईने रमाईला पाहिलं नाही, रमाईने भीमाबाईला पाहिलं नाही, पण तरी ज्या ज्या काही त्या सासवांचे गुण होते त्या सुनामध्ये आले होते. भीमाईने सुद्धा लग्न झाल्यावर घरी येऊन काही तिच्या माहेरचे लोक म्हणायचे, काय ही पोरगी गरीबाला दिली, म्हणजे रामजी बाबा एकटे सर्व्हिसला होते, तिचे भाऊ 7 भाऊ सर्व्हिसला होते.
म्हणजे तिचे भाऊ, म्हणजे तिचे वडिलांचे काका, काका लोक म्हणजे त्या वडिलांचे भाऊ, सात भाऊ ते सर्व्हिसला होते, सर्व मिलिटरी मॅन होते, म्हणून ते श्रीमंत होते. खूप राजघराणं होतं त्यांचं त्या काळामध्ये. भीमाईचा इतिहास वाचा तुम्ही. आणि मग भीमाई काय म्हणाली होती त्यांना? माझ्या अंगावर इतकं सोनं होईल, मी वाळ टाकेल तेव्हा तुमच्या दारात पाय देईल, तशी मी येणार नाही. माझे पती काय कमी आहेत का? म्हणून केव्हाही मुलींना, सुनांनो, पतीचा अपमान करू नका, त्यांच्या घरच्या लोकांचा अपमान करू नका. तुम्हाला खरंच ते त्रास देत असतील तर मग तुम्हाला काय करायचं ते करा, पण विनाकारण त्यांना छळू नका. हा इतिहास आहे. त्याचप्रमाणे रमाई सुद्धा म्हणायची, काय माझे पती आहे, किती सुंदर मला घर भेटलेलं आहे. माझे पती एक कोण आहे, खूप शिकलेले आहे, बॅरिस्टर तर नंतर झाले. पण तिला असं वाटायचं मॅट्रिक शिक्षण म्हणजे काय, खूपच श्रीमंत असं वाटायचं ना. रमाई या रमाईच्या सुनबाई मीराताई आंबेडकर, या मीराताई आंबेडकरांनी सर्व जिल्ह्या जिल्ह्याला आदेश दिले आणि सर्वांकडून 10 रुपये असो, 20 रुपये असो, 25 रुपये असो, असे सर्व गोळा केले. प्रत्येक जिल्ह्यामधून कोणी 10,000 दिले, कोणी 20,000 दिले, कोणी 30,000 दिले. आणि त्या गावाला, वणंदगावला जाऊन या आमच्या आदरणीय महाउपासिका ममता सागर मीराताईजी आंबेडकरांनी भव्य दिव्य असं त्या ठिकाणी वणंदगावला फार मोठं ते बांधलेलं आहे विहार. आम्ही मागच्या वर्षी जाऊन आलो, आमचा माथा टेकून आलो त्या ठिकाणी. मला माता रमाईचं माहेर बघायचं होतं, म्हणून आम्ही बऱ्याच महिला, 43 महिला वर्धेच्या त्या ठिकाणी गेलेलो होतो. पहा, त्याही सुनबाई पहा, रमाईला तर पाहिलंच नाही, परंतु तिच्या माहेरी जाऊन तिने तेवढं मोठं भव्य दिव्य विहार बांधलं. याला म्हणतात सुनबाई. आमचा तर आम्ही घर बांधतो स्वतः, आम्ही आमच्या घरात आमचा फोटो लावायचा असला तर फोटो काढून ठेवतात. तिने त्या झोपडीमध्ये जाऊन एवढं मोठं भव्य दिव्य विहार बांधलं. याला म्हणतात आंबेडकरी घराणं. भीमाईची सून रमाई आणि रमाईची सून मीराई. त्या मीराताई आंबेडकर नसत्या तर आम्ही केंद्रीय शिक्षिका बनलं नसतो आणि तुमच्या पुढे आलो नसतो आम्ही सांगायला. हा इतिहास आहे माता रमाईचा.